आहे आणि मी तुमच्यासोबत माझ्या अगस्त्यचे हे छानसे फोटोज शेअर करणार आहे. किती क्यूट दिसतोय ना हा अगस्त्य. त्यावेळेस पाच महिन्याचा होता आणि मी त्याला अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं. म्हणजे काहीच नाही, एक बेडशीट होती जी टेडीची होती, सो ती अशी मी भिंतीला लावली. त्यानंतर ब्लँकेट टाकलं खाली, त्याच्यावर अगस्त्याला बसवलं होतं. एक मोठ्या टेडीला सपोर्ट दिला होता, कारण त्याला अजून बसता येत नव्हतं. पाचच महिन्याचा होता तो. किती क्यूट दिसतोय ना. त्याचे बरेच फोटोशूट केलेत, पण सध्या माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहेत ना ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. सो टेडीची थीम तयार केली होती मी त्यावेळेस. खूप सारे टेडीज होते, ते त्याच्यासोबत अवतीभोवती ठेवले होते आणि त्याला छान छान फोटोज क्लिक करून घेतले. आणि बर्फीसुद्धा त्याच्यासोबत खूप खेळली होती त्यावेळेस. आणि काकड्या काकडी होती माझ्याकडे अवेलेबल. सो एका ओढणीवरती मी पहा इथे काकडीनी पाय काढलाय. किती छान दिसतोय ना. अगस्त्यसुद्धा मस्त खेळत होता. त्यानंतर तो सहा महिन्याचा झाला आणि तेव्हा काय करायचं तर माझ्या डोक्यात विचार येतोय असं, म्हणजे मी काय करू हेच समजत नव्हतं. त्यावेळेस मी ना अशा प्रकारे हे पहा सिक्स तयार केला आहे तांदळापासून. त्यानंतर एका डब्यामध्ये असे मी ओढणी पॅक केली आणि त्याला बघा शिवलिंगाचा आकार दिलाय आणि अगस्त्याला मी पुजारी बनवलाय. किती क्यूट दिसतोय ना माझा हा छोटा पुजारी. आणि त्याच्या हातामध्ये मी ना घंटी दिली होती, त्याने तो खेळत होता. खरंच खूप छान वाटत होतं. आणि स्पेशली त्याची धोती जी दिसते ना, ते आपलं बाळूतं असतं ना, त्याने तयार केली होती. खूपच क्यूट वाटत होता. आणि झाडाची ओरिजिनल पानं आणली, साडीवरती अशी डेकोरेशन केलं होतं. काही सुचत नव्हतं त्यावेळेस, जे सुचलं ते केलं. खरंच खूप छान वाटतंय. आणि आता हे फोटोज पाहताना तर अजूनच छान वाटतंय. मस्त दिसतोय ना अगस्त्य. आणि मस्त असा चंद्रकोर सुद्धा काढलाय हे बघा त्याच्या कपाळावरती. त्यानंतर तो आठ महिन्याचा झाला. ॲक्च्युली सात महिन्याचे पण फोटोज आहेत, तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. हे पहा, तो जेव्हा सात महिन्याचा झाला तेव्हा असं आंब्याचं झाड तयार केलं होतं, खोड तयार केलं होतं. मस्त असं झोक्यावरती तो झोका खेळतोय, असे फोटोज क्लिक केलेत. छान दिसतोय ना. म्हणजे इथे मला त्याला मोगली थीम द्यायची होती, पण जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं. खरंच खूप क्यूट दिसतोय. हे पहा, कैऱ्यांनी अशा प्रकारे सेवन रेडी केला होता मी. आणि त्याच्यानंतर सॉरी फोटो इकडे तिकडे जराशी. आणि इथे पहा एट आठव्या महिन्यात मी अशा प्रकारे त्याला असं <laughs> म्हणजे आता जेव्हा तो मोठा झाला तेव्हा तेव्हा जेव्हा मी त्याला हे असे फोटोज दाखवते ना, त्याला मी म्हटलं होतं हे बघ मी तुला रोशीवरती वाळत घातलंय कपड्यांसोबत. त्याला खूप हसायला येतं आणि खूप क्यूट वाटतोय ना. असंच खाटेवरती एक तळवट टाकला, त्याच्यावरती अशा प्रकारे ही थीम रेडी केली. आणि एट पहा मी जे सुई दोऱ्याचे दोरे असतात ना कलरफुलचे, त्याने एट तयार केलाय. किती क्यूट वाटतोय ना. आणि अगस्त्याचे ते कपडे छोटे छोटे, त्यानंतर ओरिजिनल झाडाची पानं, गवत वगैरे असं काय काय आणलं आणि ते असं टाकलंय. किती छान वाटतंय ना. तुम्हाला कसे वाटतायत हे फोटो? छान वाटतायत ना? आणि ज्यावेळेस गुढीपाडवा होता त्यावेळेसचा हा अगस्त्याचा लुक आहे. हा ड्रेस जो दिसतोय ना तुम्हाला, तात्यांनी आणला होता आणि तो अशा प्रकारे यूजमध्ये आलाय. तेवढाच एकदा घातलाय, बाकी काहीच नाही. कारण जोपर्यंत नवरात्री येते तोपर्यंत अगस्त्य मोठा झाला होता ह्या ड्रेससाठी. पण अशा प्रकारे मी ही छोटीशी घरगुती थीम तयार केली होती गुढीपाडव्यासाठी. सासरीच होते, सगळी घरातली कामं आवरून मग नंतर अशा प्रकारे गुढी तयार केली. ही जी गुलाबी कलरची साडी दिसते ती बर्फीची साडी आहे, म्हणजे त्याच्या मोठ्या बहिणीची. सो खूप क्यूट आहे आणि भारी वाटत होतं हे फोटोज क्लिक करताना. ॲक्च्युली तिच्यासोबत सुद्धा मी फोटोज क्लिक केलेत, पण ते ह्या फोल्डरमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर नाही करता आले. पण खरंच खूप छान वाटतंय. हा दरवाजा जो पेपरवरती तयार केलाय तो सुद्धा मीच तयार केलाय. खिडकी, हे ब्लाऊज पीसने हे घर तयार केलं. खरंच खूप छान वाटतात हे फोटोज जेव्हा मी पाहते ना लहानपणीचे त्याचे, भारी वाटतं. आणि अगस्त्य कोरोनाच्या काळात झालाय आणि हा ही थीम मी सिलेक्ट केली त्यावेळेस अगस्त्य दहा महिन्याचा झाला होता. फक्त इथे टेन हा नंबर नाही लिहिला, बाकी सगळं लिहिलंय. Stay home, safe, go corona go वगैरे असे जे त्यावेळेस चालू होतं ट्रेंड त्यानुसार. आणि त्याला असं ब्लाऊज पीसने घर तयार केलं आणि त्याच्यामध्ये घरातच ठेवले, म्हणजे घरातच राहा तरच तू सुरक्षित राहशील असं सांगायचं होतं मला ह्या थीमनुसार. बाकी हे मी तेव्हा कुणासोबत शेअर नाही केले, पण आज का काय माहिती तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं म्हणून हे सर्व फोटोज तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर इथे पहा मी डेटॉलची बॉटल, हँडवॉश, सॅनिटायझर, सोप वगैरे आणि मास्क सगळ्यात महत्त्वाचा, सगळं काही अरेंज केलं, छानसं डेकोरेशन केलं आणि त्याच्यासोबत फोटोज क्लिक केले. आणि खूप क्यूट हसत होता तो त्यावेळेस, पाहताय तुम्ही, त्यालासुद्धा खूप मजा येत होती, त्याला तर कळतच नव्हतं. आणि हा जो कृष्णा दिसतोय तुम्हाला, त्यावेळेस अगस्त्य फक्त अकरा महिन्याचा होता, म्हणजे त्याच्या बड्डेच्या आधीचा सगळ्यात शेवटचा हा फोटो. मस्त वाटतोय ना. आणि हे पहा, त्याला कृष्णा थीममध्ये मी रेडी केला आणि फोटोशूट केले. एक मी ॲक्च्युली ह्याचे फोटोज पण काढलेले आहेत, म्हणजे स्टुडिओमध्ये जाऊन, पण हे मी मोबाईलमध्ये थोडे दोन चार कॅप्चर केले होते, ते तुमच्यासोबत शेअर केले. आणि असा होता छानसा आजचा हा फोटोशूटचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजची ही माझी फर्स्ट लाईव्ह आहे, सो काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि काही करेक्शन असतील तर नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, आजची ही लाईव्ह इथेच एंड करते. Bye bye.